नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहेत सगळे, मजेत ना? पनीर आणि मशरूम याची ग्रेव्ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ना आपण आधी वाटण करणार आहोत. इथे मी ना थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडा पुदिना आहे, कोथिंबीरीची ना ही देठं आहेत, कवळी कवळी घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात, आलं घेतलंय, लसूण घेतलाय आणि ना इथे काजू घेतलेत मी. काजू जर नसतील ना तर तुम्ही बदाम पण घेऊ शकता, पण थोडे ना काजू असतील तर घ्या. तर आता आपण हे सगळं ना वाटून घेऊया. इथे आपण आहे ना वाटण वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे. आपण कांदा टाकून घेऊया. मी इथे ना खडे मसाल्यांचा वापर नाही करत आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही इथे खडे मसाले टाकू शकता. तुम्हाला मी इथे मसाला दाखवते. हे लाल तिखट आहे घरचं, हळद आहे, जिरा पावडर आहे, धना पावडर आहे, काश्मीरी लाल आहे. कारण आपण आहे ना याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्यात. मी छोटी छोटी साईज आहे ना 3 हिरव्या मिरच्या टाकल्यात. तर तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि इथे मी गरम मसाला घेतला आहे, म्हणून मी इथे खडा मसाला टाकला नाही आहे, नाहीतर मग भाजी ना खूप अशी स्पायसी होते. माझा मुलगा आहे तो खात नाही मग भाजी खूप तिखट झाल्यावर, म्हणून तिखट हे तुमच्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही खडे मसाले पण टाकू शकता. तेजपत्ता झाला, आपली हिरवी वेलची झाली, मोठी वेलची झाली, एक दालचिनीचा तुकडा असं टाकू शकता. छान येतो स्मेल त्याच्याने पण. पण मी इथे ना गरम मसाला वापरला, त्यामुळे मी खडे मसाले नाही टाकणार आहे. इथे ना थोडं अख्खं जिरं टाकूया, थोडं हिंग टाकूया. आता आपण आहे ना हे वाटलेलं वाटण आहे ना हे टाकून घेऊया. वाटण आहे ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे ना वाटण चांगलं मी एक 5 मिनिटं झाल्यावर चांगलं भाजलंय. आता आपण हे मसाले टाकून घेऊया. इथे मी पनीर आहे ना फक्त तिखट आणि थोडंसं मीठ लावून हे केलंय, मॅरिनेट करून ठेवलंय. या पनीरला ना फ्राय करून नाही घेतले, कारण पनीर जरा फ्राय केलं ना की ते थोडंसं कडक होतं. आपल्याला ना भाजीत सॉफ्ट हवंय, म्हणून मी फक्त तिखट आणि मीठ लावून ठेवलंय. आता आपण आहे ना टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकला ना की मीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. चवीनुसार मीठ टाकायचंय.
इथे आपण आहे ना थोडं वाटणाचं पाणी टाकूया. आता इथे ना आपण हे मशरूम टाकून घेऊया. मशरूम आहे ना एकदम पण बारीक नाही करायचे, कारण ते ना पटकन शिजतात पण आणि ना एकदम एकदम बारीक होतात ते, त्यामुळे जरा मी मोठे मोठे पीस ठेवले. पनीर टाकून घेऊया. तुम्हाला किती पातळ करायचं आहे किंवा सुकं ठेवायचं त्यानुसार ना पाणी टाकायचं. मी हेच वाटणाचंच पाणी टाकते. थोडं शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागेल. आपण भाजीला ग्रेव्ही ठेवणार आहोत ना, त्यामुळे थोडं आपण पातळच करायचं. हे बघा, आपली प्लेट रेडी आहे, मशरूम पनीर ग्रेव्ही. नक्की करून बघा, खूप छान होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.